लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्यासह काही उमेदवारांनी मतपत्रिकेत आपलं नाव वरच्या क्रमांकावर येण्यासाठी केलेली धडपड यशस्वी झाली. गोडसे यांचं नाव उमेदवाराच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर होते, परंतु त्यांच्यासह काही उमेदवारांनी मतपत्रिकेत नाव कसे हवे हा पर्याय अर्जाद्वारे निवडला. त्यामुळे गोडसे यांचे नाव मतपत्रिकेत दुसऱ्या क्रमांकावर आले आहे. अन्य तीन ते चार उमेदवारांच्या क्रमवारीत देखील बदल झाले आहे. या बदलानुसार क्रमवारी पाठवल्यानंतर राज्य निवडणूक आयोगानं नाशिक लोकसभेची मतपत्रिका अंतिम केल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. दिंडोरी मतदारसंघात मात्र मतपत्रिकेतील उमेदवारांच्या क्रमवारीत असे कुठलेही फेरबदल झालेले नाही. नाशिक लोकसभा मतदारसंघात प्रमुख राजकीय पक्ष तसेच अपक्षांसह एकूण एकतीस उमेदवार रिंगणात आहेत. मंगळवारी चिन्ह वाटपाची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. माघारीनंतर यंत्रणेनं उमेदवारांची यादी तयार केली होती. मतपत्रिकेत राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरील मान्यताप्राप्त उमेदवारांना वरचे स्थान असते. उमेदवारांना नमूद केलेल्या पहिल्या नावातील मराठी आद्याक्षरानुसार मूळ नाव अथवा आडनाव क्रम निश्चित केला जातो. त्यानुसार हेमंत गोडसे हे तिसऱ्या क्रमांकावर होते. उमेदवारांची मतपत्रिकेतील क्रमवारी अंतिम करण्यासाठी आयोगाच्या निकषानुसार उमेदवारांना अर्ज क्रमांक चारचा पर्याय असतो. या माध्यमातून मतपत्रिकेत आपले नाव कसे हवे हे त्यांना निवडता येते. या माध्यमातून गोडसे यांनी आडनाव आधी आणि मूळ नाव नंतर म्हणजेच गोडसे हेमंत असे बदल सुचवले. त्यामुळे आधीच्या क्रमवारीत तिसऱ्या क्रमांकावर असलेले त्यांचे नाव आता दुसऱ्या क्रमांकावर आलेले आहे. अन्य तीन ते चार उमेदवारांनी असे बदल सुचवित मतपत्रिकेत आपले नाव वर राहील याची काळजी घेतली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.